AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
किनवट तालुक्यातील ईस्लापूर येथे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी फिरते कायदेविषयक साक्षरता शिबिर व लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असून या कायदेविषयक शिबिर व लोक अदालतीचा जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घ्यावा असे आवाहन येथील ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दस्वार यांनी केले आहे. गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयामध्ये विविध प्रकरणे चालू आहेत. अशी काही प्रकरणे लोक अदालतीच्या माध्यमातून निकाली निघावेत व कायद्याविषयी लोकांमध्ये जनजागरण व साक्षरता व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून माननीय उच्च न्यायालयातर्फे मोबाईल व्हॅनद्वारे परिसरामध्ये जनजागरण केले जाणार आहे. त्यासाठी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत फिरते लोक अदालत व सायंकाळी 4 ते 6 पर्यंत कायदेविषयक साक्षरता शिबिराचे आयोजन ईस्लापूर ग्रामपंचायत येथे करण्यात आले असून ईस्लापूर व इतर सभोवतालच्या गावातील दाखल पूर्व प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात यावे असे आवाहन तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश यांच्या वतीने करण्यात आले असून ईस्लापूर येथे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी कायदेविषयक व लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असता कायदेविषयक शिबिराचा व लोक अदालतीचा फायदा ईस्लापूर व ईस्लापूर परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त पूर्व प्रकरणे तडजोडी वादी प्रतिवादी व नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दस्वार यांनी केले आहे.